जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रणरागिणी जल्लोष विशेष कार्यक्रमाचे आयोजन. लोकसंस्कृती वाचवण्यासाठी महिलांचा पुढाकार आवश्यक आहे. रोहिणी शिंदे. जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून रणरागिणी जल्लोष विशेष कार्यक्रमाचे आयोजन. लोकसंस्कृती वाचवण्यासाठी महिलांचा पुढाकार आवश्यक आहे. रोहिणी शिंदे. कराड तालुक्यातील ओगलेवाडी येथील रणरागिणी महिला मंडळ यांच्या वतीने महिला दिनाचे औचित्य साधून रणरागिणी जल्लोष हा उपक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी उद्योजिका सोनल भोसकर व कराडच्या नगराध्यक्षा रोहिणी शिंदे, विद्या पावसकर उपस्थित होत्या. यावेळी सोनलताई म्हणाल्या की महिला स्वतःच्या पायावरती सक्षम उभे राहून उद्योजक होऊ शकतात. शासनाच्या विविध योजना महिलांसाठी उपलब्ध आहेत. ग्रामीण भागातील महिलांना पुढाकार घेऊन उद्योजक बनवण्यासाठी मार्गदर्शन केले पाहिजे. या कार्यक्रमासाठी रोहिणी शिंदे यांनी रणरागिणी महिला मंडळाच्या सामाजिक उपक्रमास आणि ते करत असलेल्या कार्याची दखल शासन दरबारी घ्यावी अशी इच्छा व्यक्त केली. त्या म्हणाले की आत्ताची युवा पिढी लोकसंस्कृती विसरत चालली आहे. ती टिकवण्यासाठी महिलांसाठी व्यासपीठ उपलब्ध करून आपल्या लोकसंस्कृती भाषा टिकवण्यासाठी महिलांनी पुढाकार घेणे गरजेचे आहे. माझ्यासारख्या मुलीला विचाराचा वारसा असलेल्या कराड शहर नगराध्यक्षपद भूषवण्याची संधी मिळाली याचा मला अभिमान आहे. अशा उपक्रमाला माझा नेहमीच पाठिंबा असेल. या प्रतिभा साखरे यांनी मंडळाच्या आत्तापर्यंतच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी ओगलेवाडी परिसरातील बाबरमाची, हजारमाची, राजमाची, वनवासमाची व विरवडे या पाचही गावातील सरपंच महिला यांचा सत्कार देखील करण्यात आला. डॉक्टर, वकील, भाजीवाली विक्री करणाऱ्या अशा पंधरा महिलांना सन्मानित करण्यात आले. सदरचा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी ओगलेवाडीचे उपसरपंच श्री शरद कदम तसेच कार्यक्रमासाठी रणरागिणीच्या मंडळाच्या अध्यक्षा सौ मीरा कुलकर्णी, उपाध्यक्षा आशा औं औंधे, सचिव प्रतिभा साखरे, सल्लागार जास्मिन मुलानी, सल्लागार पूजा मराठे, सदस्य कस्तुरी शहा, संचिता जोशी, अनिता सुतार इत्यादींचे तसेच या मंडळासाठी वेळेवर आर्थिक बाब म्हणून विद्या घबाडे यांनी मोलाचे सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. आपला सातारा न्यूजसाठी कराड प्रतिनिधी विजया मानेसोबत मिलिंदा पवार.
मंडळ गेली पाच वर्ष ओगलेवाडीत चालू आहे, पण ते छोट्या खाणी चालू होतं. सातत्याने मंडळामध्ये दरवर्षी नवीन नवीन उपक्रम राबवता राबवता मागच्या वर्षीपासून आम्ही रणरागिणी महिला मंडळाचा.
हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवण्याचं ठरवलं होतं. तसेच मंडळामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात की जसं काही जी छोटी छोटी मुलं वृद्धाश्रमात त्या आश्रमात असतात त्यांना आम्ही मदत करतो, अनाथ मुलींना मदत तिथे जाऊन करतो. त्याच्यानंतर खाऊ गल्लीचे स्टॉल भरवले जातात या मंडळासाठी. आणि आजचा कार्यक्रम सक्सेस करण्यासाठी गेली महिनाभर आम्ही झटत आहोत. यासाठी जे काही परिश्रम लागले ते अतोनात आहेत. आणि या सर्व मंडळाचं पण मी आभार मानते की मंडळातल्या मैत्रिणींनी माझ्या प्रत्येक गोष्टीला साथ दिली म्हणून आजचा कार्यक्रम जल्लोषात साजरा झाला. कुठल्याही कुठलीही जी योजना मी त्यांच्या पुढे मांडली असताना कुठल्याही भगिनींनी, कुठल्याही सभासदांनी त्यावर कुठलाही आक्षेप घेतला नाही की असं का करायचं साखरे वहिनी म्हणून. कारण हा कार्यक्रम करत असताना माझं एकच ध्येय होतं की या पंचक्रोशीमध्ये रणरागिणींचा जल्लोष या नावाचा धुरळा उडला पाहिजे आणि हे मोठ्या प्रमाणात होऊन या पंचक्रोशीतल्या गरीब महिलांसाठी अशा प्रकारचं मोठमोठे व्यासपीठ उभं करण्याची आमची तयारी आहे. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी.